हेडलाईन्स नंतर एक महत्वाची बातमी. ज्यांना चार वेळा जनतेनं घरी बसवलं त्यांनी माझ्यावर टीका करू नये. सिंघम म्हणून कोण सिंघम होत नाही, लोकांनी सिंघम म्हटलं पाहिजे असा टोला मंत्री उदय सामंत यांनी शिवसेना उबाठाचे उपनेते माजी आमदार बाळ माने यांना लगावलाय. तसंच बाळ माने हे निराशेतून बोलत असतात, मला त्याने काही जखमा होत नाही असं सुद्धा मंत्री सामंत म्हणालेत.
सिंघम पिक्चर जर बघितला असेल तर लोकांनी सिंघम म्हटलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की त्यांच्या वक्तव्यावर मी बोलून त्यांना काही मला मोठं करायचं नाही. त्यांना रत्नागिरीतली जनता काय आहे, किती सुज्ञ आहे हे चार वेळा कळलेलं आहे. सारखं सारखं उदय सामंतला खड्ड्यात घालणार आहे, उदय सामंतला खड्ड्यात घालणार आहे. पण ज्या रत्नागिरीच्या मतदार मतदारांनी त्यांना चार वेळा पराभूत करून पॅक करून टाकले, त्यांनी माझ्यावर टीका करण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून मी माझ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं की कोणावर टीका करायची, जो आपल्या तोडीचा असतो, जो आपल्या बरोबर लढायला सक्षम असतो, जो आपल्याबरोबर कधीतरी जिंकलेला असतो, अशा बरोबर लढण्यामध्ये मजा आहे. आपली टाइम वेस्ट करायचं, एनर्जी वेस्ट करायची, त्याच्यामुळे त्यांच्यावर बोलू नका अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या आहेत.